स्वरूप पूज्य स्वामीजी, व्यासपीठावर सर्व व्यासपीठावरची आदरणीय मंडळी आणि हिंदू म्हणून घ्यायला न घाबरणारे आपण सर्व श्रोते, संत सज्जन, माता भगिनी, आजचं संमेलन कोणत्या कारणाने आहे याची जाणीव आपल्या सगळ्यांना आहे. स्वतःचं अस्तित्व जपण्याकरता आपल्या हातात फार कमी दिवस राहिलेत. बाहेरचं वातावरण फार वाईट आहे. नाही त्या गोष्टींना नको तो मुलामा देऊन अविचारानं धर्माची आणि धर्म प्रवृत्त झालेल्या लोकांची निंदा करण्यामध्ये लोकांना पुरुषार्थ वाटतो आहे. अशा परिस्थितीमध्ये हिंदुत्वाचा अभिनिवेश आणि हिंदूच्या पोटी जन्माला आलो या विचारातून माणसाचं रक्त खवळलं नाही तर आपण माणूस म्हणून घ्यायच्या योग्यतेचे राहणार नाही, याची जाणीव आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये जरी आता निर्माण झालेली असली तरीसुद्धा प्रार्थना विनंती एवढीच आहे, रक्त खवळू दे, फक्त कृती शास्त्रीय असू देत. आपली माथी भडकावीत, आपल्याकडून निंद्यकर्म घडावं याकरता प्रवृत्त असणारे अनेक गट स्वतःच्या डोक्यावर राजकीय पक्षाचं लेबल लावून तुमचं माझं अस्तित्व सर्व प्रकाराने नष्ट करण्याकरता आजूबाजूला टपलेले आहेत आणि आपल्या संप्रदायाच्या सांप्रदायिक व्यक्तीच्या हातामध्ये आता दुसरा कोणताही मार्ग उरलेला नाही. आत्ता लगेच शास्त्रीय म्हणून एकच मार्ग आपल्या हातात आहे, मतदान करणे. एवढा एकच मार्ग आहे. आत्ता आदरणीय हरिभक्तीपरायण रामकृष्ण महाराज वीर यांनी या विवेकाची गोष्ट, काही विवेकाबद्दल ते बोलले. मला अधिक बोलायचं नाही, खरं म्हणजे मला बोलायचंच नव्हतं, पण तरी आल्याबरोबर का माझं नाव घेतलं मला माहिती नाही, पण अशी एक संस्कृतामध्ये असं एक सुभाषित सांगितलं जातं की अश्वम नैव गजम नैव व्याघ्रम नैवच नैवच अजापुत्रो बलिम दद्यात देवो दुर्बल घातका. आणि देवो म्हणजे गोविंद देवो दुर्बल घातक हा असं असू नये असं मला वाटलं, पण तरीसुद्धा मला बोलायला भाग पाडलं आहे. पण बोलणं आज प्रत्येक कीर्तनकाराचं कर्तव्य आहे. या संबंधात बोलणं कीर्तनकाराचं कर्तव्य आहे. आपण ज्ञानेश्वरी गाथा, संत वाङ्मय याच्यावर बोलत जरी असलो तरी या वाङ्मयाबद्दल आपल्याला मोकळ्या मनानं अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आणि निकोप मनं निर्माण करायची असतील तर आपल्या भोवतालची परिस्थिती धार्मिक असावी लागते आणि त्याकरता म्हणून आपण सर्वांनी कटिबद्ध झालं पाहिजे. रामकृष्ण महाराज विवेकाची गोष्ट सांगत होते, मला अधिक बोलायचं नाही. ज्ञानोबारायांची एकच ओवी मला आपल्यासमोर आत्ता ठेवण्याचा मोह आहे. मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. आता आपल्याला 20 तारखेला अविवेकाची काजळी फेडायची आहे. अविवेकाची काजळी 20 तारखेपर्यंत फेडत राहायचं आहे. 20 तारखेला योग्य ते बटन दाबून विवेकाचा दीप लावायचा आहे आणि 23 तारखेला योग्याची निरंतर दिवाळी आपल्याला अनुभवायची आहे. या कारणाकरता म्हणून आपण सर्वांनी एकत्रित येणं महत्त्वाचं आहे. हे एकत्रित आत्ताही आपण आलेलो आहोत, आत्ताही आलेलो आहोत. कीर्तनकारांचं संमेलन, धर्माचार्यांचं संमेलन असं वारंवार म्हटलं जातं, पण मला असं वाटतं की प्रत्येक कीर्तनकार स्वतःच्या ठिकाणी एक संमेलन पण बाळगून आहे. तो कीर्तनकार व्यक्ती म्हणजेच एक संमेलन असतं. ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानामध्ये ज्या भूमिका मांडल्या आणि या जगतातल्या प्रत्येक जीवाच्या कृतकृत्यतेकरता जी जी जबाबदारी या समाजातल्या प्रत्येक घटकावर लादून दिली, प्रत्येकावर आपलं उत्तरदायित्व काय असावं याचा विचार करण्याची ज्ञानेश्वर महाराजांनी गरज बोलून दाखवली. त्याच्यामध्ये तुमच्या आमच्यावर जर आपण हरिभक्तीपरायण ही ब्रीद ही बिरुदावली लावून घ्यायला लाजत नसू, हरिभक्तीपरायण म्हणून घ्यायला आपल्या अंतःकरणामध्ये कोणता विकल्प येत नसेल, तर आपल्या सर्वांवर ज्ञानेश्वर महाराजांनी ही जबाबदारी टाकली आहे. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतू भूता. हे अनवरत 20 तारखेपर्यंत या भूमंडळावर अनेक लोकांना भेटत राहून आपण मांगल्याचा म्हणजे सुयोग्य पद्धतीनं बटन दाबण्याच्या विचाराचा मंगलवर्षाव करत राहणं ही आज कीर्तनकाराची या निमित्तानं जबाबदारी आहे. आपण सर्वांनी ते केलं पाहिजे. परंतु गोष्टी फार विचित्र आहेत, फार विचित्र गोष्टी आहेत.
आपल्या अवतीभोवतीचं जे वातावरण आहे ते मघाशी म्हटल्याप्रमाणे चांगलं नाही आणि आपल्यालाही हे माहिती आहे. आपली अडचण कशात आहे? आपल्याला काही कळत नाही ही आपली अडचण नाहीच आहे, ती कधीच नव्हती. लोकसभेला काय झालं हे आपल्याला कळलं नाही असं मुळीच नाही आहे, हे आपल्याला कळलेलं आहे. पण जे कळलेलं आहे त्याच्यातून सुयोग्य विचाराची निवड करून पुढे काय करायचं आहे याच्याकरता जो विवेक, याच्याकरता जी विचारसंपन्नता लागत असते त्या विचारातून कृतिशील होणं ही थोडी अडचण आहे. दुर्दैवाने झालं काय, आपण दुर्दैवाने म्हणण्यापेक्षा थोडंसं स्पष्ट बोलतो मी, मला आपण परवानगी द्याल. हा विचार कुठल्या पक्षाशी संबंधित नाही आहे, हा विचार कुठल्या एका विशिष्ट विचारधारेशी संबंधित नाही आहे. आज जो विचार करण्याकरता आपण इथे आहोत, ज्या विचाराला डोक्यावर घेऊन, ज्या विचाराला आपल्या डोळ्यासमोर ठेवून आज आपल्याला फिरण्याची आवश्यकता आहे, आज ज्या कारणाने स्वामीजी फिरतायत, या सगळ्या गोष्टी जर बारकाईनं बघितल्या तर कुठल्या पक्ष, अहो कीर्तनकाराला पक्षच नाही, कीर्तनकार कुठल्याही पक्षाशी बांधील नाही आहे. आपल्याकडे सगळेच येतात, याही पक्षाचे लोक येतात, त्याही पक्षाचे लोक येतात, पण कीर्तनकाराला दोनच पक्ष आहेत, एक शुद्ध पक्ष आहे आणि दुसरा वद्य पक्ष आहे एकादशीचा. कीर्तनकार या दोनच पक्षाशी संबंधित आहे, त्याला कुठल्याही विचारधारेशी म्हणून काही समर्पण आहे अशातला भाग नाही. त्याच्या डोक्यात एकच आहे, देव मस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा. याच समर्थांच्या वचनाप्रमाणे आमचा कीर्तनकार आज बाहेर पडतोय. सर्व संप्रदायातले, महाराष्ट्रातल्या सर्व संप्रदायाचे कीर्तनकार या विचारानं बाहेर पडतात. पक्षाशी संबंधित विचार नाही, पण अडचण ही झाली की उद्या आमच्या अस्तित्वावरच गदा यायला लागली आहे. अडचण ही झाली की आमच्या विचाराच्या अभिव्यक्तीशीच आता प्रतारणा व्हायला लागली. हा एक अनेक वर्षापासून हे चालत आलेलं आहे. राम मंदिर उभं व्हायच्या आधीपासून हा विचार आहे आणि हा विचार आपल्या माथी अनेक वर्ष मारून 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 आपल्याला अशा पद्धतीनं विचाराला प्रवृत्त केलेलं आहे की हिंदू धर्म हा धर्मनिरपेक्ष धर्म आहे. कशा करता हिंदू धर्मनिरपेक्षतेचा मक्ता काही फक्त हिंदूंनी घ्यावा आणि बाकीने मात्र त्यांच्या त्यांच्या धर्माचं लांगुल चालन करत आमच्या डोक्यावर, प्रसंगी आमच्या उरावर बसण्याचे प्रयत्न करावेत, हे कुठपर्यंत आम्ही सहन करणार आहोत? हिंदू निरपेक्ष, निरपेक्ष म्हणजे काय? अरे हिंदू निरपेक्ष आहे, वारकरी कीर्तनकार निरपेक्ष आहे, वारकरी निरपेक्ष आहे, रामदासी संप्रदायातले कीर्तनकार प्रवचनकार रामदासी म्हणून या महाराष्ट्रामध्ये फिरून अखंड समर्थांच्या वचनाची पेरणी करणारे रामदासी हे सुद्धा निरपेक्ष आहेत. आम्ही निरपेक्ष आहोत, पण समोरून येणारी प्रतिक्रिया निरपेक्ष नाही ना.
आम्ही सगळे धर्म, सर्व धर्म समभाव हे कुणाच्या बुद्धीतून निघालेलं खूळ आहे मला अजून कळलेलं नाही. मी शोधच घेतोय अजून. सर्व धर्म समभाव हे कुठला मूर्खपणा आहे हा? सगळे धर्म कधीही समान नसतात. आपण लिहून घ्या, आपण हे नीट लक्षात घ्या. आम्ही ज्या समभावाची अपेक्षा करतो त्याच्यातच विषमता निर्माण करण्याकरता विशिष्ट समुदायाला हाताशी धरून या सगळ्या समाजकारणाचा विध्वंस करावा या विचारानं प्रवृत्त झालेले लोक कुठला धर्म मानणार आहेत? आपल्यासमोर अरेरावी करणारे लोक त्या धर्माच्या समोर गेल्यानंतर इतके नम्र कसे होतात न कळणारी गोष्ट आहे. अनेक आता काय झालंय, सोशल मीडियामुळे अनेक गोष्टी आपल्या समोरच आल्या आहेत, याच्यात लपवण्यासारखं काही राहिलेलंच नाही आहे. त्यामुळे कुणाचं नाव घ्यावं घेऊ नये हा प्रश्नच राहिलेला नाही आहे. आणि कुणाचं नाव न घेता बोललं तर आपल्याला कळत नाही, इतके आपणही दूधखुळे राहिलो नाही. आपल्यालाही कळतं मला काय म्हणायचं आहे हे आपल्यालाही कळतं, तुमच्या मनात काय आहे हे मलाही कळतं. फक्त काय आहे, कायद्याच्या चौकटीत अडकायचं नाही एवढाच विषय, एवढाच विषय. कायद्याच्या चौकटीत आम्हाला अडकायचं नाही, कुठली कुठली आमच्यावर कुठले लेबल्स लागू नयेत याच्याकरता आम्हाला काही प्रयत्नशील राहून जे करता येईल ते करणं शक्य आहे. अडचण आमची ही झाली. मग या सगळ्या गोष्टी खूप विस्तारानं स्वामीजी बोलतील, मला आत्ता त्याच्याबद्दल विशेषत्वानं काही बोलायचं नाही आहे, परंतु अवघड प्रसंग आहे. आपल्याला एकत्रित आलं पाहिजे. एकत्रित याच्याकरता आलं पाहिजे की घरात बसलेल्यांना मतदानाकरता बाहेर कसं काढता येईल याच्या विचारमंथनाकरता एकत्रित आलं पाहिजे. आम्हाला एकत्रित येऊन एकगठ्ठा मतदान करायचं आहे हा विषय स्वतंत्र आहे. आम्हाला एकत्रित याच्याकरता आलं पाहिजे की आम्ही श्रोत्यांच्या किंवा समाजाच्या अंतःकरणामध्ये धर्मभावना आम्हाला जपण्याकरता ज्या काही नियमावलीची आवश्यकता आहे, ज्या काही विचारांच्या पेरणीची आवश्यकता आहे, ज्या पद्धतीने नियोजनाची अपेक्षा आहे, ते नियोजन आम्हाला मोठ्यांच्या मुखातून ऐकता यावं याच्याकरता आम्हाला एकत्रित यायचं आहे. आणि अंततो गत्वा अक्षरशः अगदी त्याच भाषेत बोलायचं झालं, न घाबरता बोलायचं झालं तर हिंदूंनी हिंदुत्व जपणाऱ्या, निवडणूक लढणाऱ्या अशाच उमेदवाराला एक गठ्ठा मत दिलं पाहिजे की जो फक्त हिंदुत्वाची भाषा करतो आहे. हिंदुत्व म्हणजे अक्षरशः हिंदुत्व.
पुंडलिक वरद.
मी जरा स्पष्ट बोलतोय, मला कल्पना नाही याची, परंतु हे स्पष्ट मी बोलतो कारण अडचण पुढं होणार आहे.
या गोष्टी खूप सावकाश चालल्या आहेत. आम्ही वेगळ्या विचारात आहोत, लोकांचे विचार वेगळ्या पद्धतीनं सावकाश सूक्ष्मतेनं, ज्याला स्लो पॉयझनिंग म्हणतात त्या पद्धतीचं चालू आहे काम. आमच्यापर्यंत आलं नाही. ज्या वेळेला होईल त्या वेळेला आमच्या हातात काहीही राहिलेलं नसेल. आत्तापर्यंत बरंचसं गेलंय, पुढेही जाण्याची शक्यता आहे. अहो आता हे सगळं झालं चालू आहे, लोक विचित्र पद्धतीनं वागतात. आमच्या समोर बोलताना पुष्कळ वेळेला अनुभव येतो, समोर बोलताना कसे असतात, मागे वागताना कसे असतात. मला सांगा, मी साधा प्रश्न आपल्याला विचारतो, हाच प्रश्न आपण समाजाला विचारा कीर्तनामधून. मला सांगा, रामगिरी महाराजांचं काय चुकलं? साधा प्रश्न आहे ना, काय चुकलं? काय चुकलं त्यांचं? त्यांच्या जे त्यांचे तथाकथित स्कॉलर्स म्हणून भाषणं देतात त्यांच्या भाषणातून हेच वक्तव्य येतं, तेच वक्तव्य रामगिरी बाबांनी केलं. आणि आजही आपण तेच सांगू की झालंय ते झालंय, 9 वर्षाच्या मुलीशी लग्न झालंय, करता काय त्याला? वस्तुस्थिती आहे, हा इतिहास आहे, याला तुम्ही काही करू शकत नाही, मी काही करू शकत नाही. इतिहास बदलणं हे कुणाच्याही हातात नाही, पण इतिहासातून शिकणं हे सगळ्यांच्या हातात आहे. आम्ही हे केलंच पाहिजे. आता हे किती दिवस आम्ही हे करणार आहोत की नाही? हा आता व्यक्तिगत संबंधांना फारसा अर्थ राहिलेला नाही, व्यक्तिगत संबंधांना अर्थ नाही. तुम्ही काय, मला घेणं देणंच नाही आहे. सुदैवानं माझं इतकं चांगलं आहे स्वामीजी, माझं इतकं चांगलं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये जो उभा राहतोय ना तो माझ्या प्रेमातलाच आहे, त्यामुळे मला दुसऱ्या विकल्पाचा प्रश्नच नाही. पण अडचणी अनेक ठिकाणी <laughs> अशा निर्माण झाल्या आहेत, की तिथं प्रेमातला मनुष्य असतो पण तो दुसऱ्या पक्षातला असतो. मग आम्हाला म्हणून मी म्हटलं की व्यक्तिगत संबंधांना धर्माकरता या निवडणुकीत बाजूला ठेवा. व्यक्तिगत संबंधांना या निवडणुकीत धर्माकरता, आपलं अस्तित्व राखण्याकरता, आपली विचारधारा अबाधित राखण्याकरता, आपला धर्म राखण्याकरता, आपलं वाङ्मय राखण्याकरता आत्ता हे सगळं बाजूला ठेवून कुठे ना कुठेतरी आपल्या अंतःकरणामध्ये धर्मनिष्ठता ही वाढती राहिली पाहिजे. कुठेतरी आपल्या अंतःकरणामध्ये हे जाज्वल्य विचार आपल्या अंतःकरणामध्ये नेहमी जागृत राहिले पाहिजेत, याच्याकरता आपण प्रयत्नशील राहावं. मला आमंत्रित केलं त्याबद्दल अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो. चातुर्मास्यातून आम्ही बाहेर पडता येणार नाही आहे दुर्दैवाने आम्हाला बाहेर, परंतु ज्या वेळेला आमची प्रवचनांची सांगता होईल त्यावेळेला या संबंधातलं सविस्तर चिंतन आम्ही आमच्या प्रवचनांमधून मांडणार आहोत. आम्हालाही याची चिंता आहे, आम्हालाही याची काळजी आहे. चातुर्मास हा विषय पुन्हा तोच आहे. मी पुन्हा आज हे सांगतो, आज जर तुम्ही योग्य बटणं दाबलीत तर पुढचा चातुर्मास करता येण्याची शक्यता आहे.
नाहीतर तेही राहणार नाही, नाहीतर हेही राहणार नाही. हे मी आपल्याला स्पष्ट सांगतो, जाहीर सांगतो. आज योग्य बटणं दाबलीत आपण, योग्य उमेदवार निवडून दिलेत, हिंदुत्वाचा परामर्श घेऊन. हिंदुत्व ही सामान्य, अहो काय हिंदुत्वाच्या व्याख्या केल्या गेल्या आहेत, जीवनशैलीपर्यंत त्याला नेऊन ठेवलं आहे. मी त्याला गैर मानत नाही, पण जीवनशैली म्हटलं की त्याला बाजूला ठेवता येतं. हिंदुत्व ही आमची जीवनशैली नाही, हिंदुत्व हे आमचे रक्त आहे, हिंदुत्व हा आमचा प्राण आहे, हिंदुत्व ही आमची अस्मिता आहे, हिंदुत्व हा आमचा धर्म आहे, हिंदू हा आमचा संप्रदाय आहे आणि म्हणून हिंदू हे आमचं अस्तित्व आहे. या विचारानंच आम्ही या हिंदुत्वाकडे पाहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीनंच आपण प्रवृत्त व्हा. आत्ता फक्त अयोध्या झालंय, आपण योग्य बटणं दाबाल तर नजीकच्या काळामध्ये मथुरा आणि काशी या दोन्हीकडे आपल्याला या दर्शनाचा आनंद घेता येणार आहे. मी पुन्हा पुन्हा आपल्याला सांगतो, हा विचार फार सामान्य वाटतो तेवढा नाही. हे हिमनगाचं टोक आहे, याच्या खाली फार मोठी षडयंत्र आहेत, याच्या खाली फार मोठा दुर्विचार आहे, याच्या मागे फार मोठी दुर्बुद्धी आहे. या सगळ्यातून बाहेर पडण्याकरता तुमच्या माझ्या हातामध्ये एकच उपाय आहे, हिंदुत्वाचा अभिनिवेश बाळगणाऱ्या उमेदवाराला निवडून देणं, एवढंच आज आपल्या हातात आहे. हे होऊ देत, मग आपण आपल्या हातात घेऊन काय करायचं ते बघू. एवढं होऊ दे, शेवटी आपणच आहोत. शेवटी हिंदू राहणार हे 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 निश्चित आहे, राहणार तर तोच आहे, कारण त्याच्या एवढा चांगला, उदात्त, व्यापक आणि परिपूर्ण विचार देणारा जगतामध्ये दुसरा कोणताही धर्म नाही. ही वस्तुस्थिती आहे. हे मी सांगतो अशातला भाग नाही, हा इतिहास आहे, हा अनुभव आहे आणि संतांनी सांगितलेल्या विचाराचं अनुगमन करत जाणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या दृष्टीने मी आपल्याला प्रार्थना करतो की इथं जमलेल्यांनी काय करावं हे मला सांगायचंच नाही. इथं जमलेल्यांनी इतरांनी काय करावं हे सांगण्याकरता इथं जमावं, एवढंच मला सांगायचं आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाने बाहेर पडून घरात बसलेल्या सगळ्यांना बाहेर काढणं आणि मतदानाला नेणं आणि नेता नेता त्याच्या कानात काय सांगायचं आहे ते सांगणं हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी, आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. प्रसंगी त्याला त्याच्या वडिलाची शपथ घाला, त्याच्या आईची शपथ घाला, त्याच्या शेताची शपथ घाला आणि कुणाचंही ऐकत नसेल तर त्याच्या बायकोची शपथ घाला, तिला तिच्या नवऱ्याची शपथ घाला, पण हिंदू निवडून आला पाहिजे हे लक्षात ठेवा. सगळ्यांना प्रार्थना आहे, सगळ्यांच्या चरणी नतमस्तक आहे, सगळ्यांकरता पुन्हा पुन्हा विनंती आहे, हिंदू हिंदू आणि हिंदुत्व अबाधित राहिलं पाहिजे. जय श्रीराम.